15 कारवाई करणाऱ्या माहिती अधिकार कार्यकर्ते तुषार पाटील यांचा कायदा सत्कार मालेगाव महानगरपालिकेतील कागदोपत्री भ्रष्टाचार उघडकीस आणून पंधरा दोषींवर गुन्हा दाखल करण्यात महत्वाची भूमिका निभावणारे माहिती अधिकार कार्यकर्ता तुषार पाटील यांचा मालेगाव तालुका परिसरातील कायदा प्रेमीतर्फे नुकताच सत्कार करण्यात आला अपहार प्रकरणाचा छडा लावण्यासाठी पाटील हे ते पासून लढा देत होते अर्धवट व न झालेल्या गटारकामाचा दोन हजार बारा मध्ये पूर्णत्वाचा दाखला देत वीस लाखाचा अपहार करण्यात आला होता माहिती अधिकार कार्यकर्ते श्री तुषार पाटील यांनी नगरविकास व लाचलुचपत प्रतिबंध विभागाकडे कामे झाली नसल्याबाबत दोन हजार सतरा मध्ये तक्रार केल्याने एसीबी व दक्षता समिती सोबत स्पॉट पंचनामा व इतर बाबी तपासणीनंतर कारवाईला सुरुवात केली तदनंतर कोविड काळ आल्याने कारवाईस ब्रेक लागला होता कोरोना काळ संपल्यानंतर श्री पाटील यांनी पाठपुरावा घेण्यास सुरुवात केली त्यासाठी अनेकदा मुंबई व नाशिक येथे चक्रा माराव्या लागल्या दीर्घ कालावधीनंतर ऑगस्ट महिन्यात अखेर महानगरपालिकेच्या पंधरा भ्रष्टाचाऱ्यांवर अखेर गुन्हा दाखल करण्यात आला तुषार पाटील यांनी भ्रष्टाचार विरोधी केलेल्या या कार्याबद्दल मालेगाव परिसरातील कायदा प्रेमींनी मालेगाव शासकीय विश्रामगृह येथे सत्कार केला सत्कारानंतर श्री तुषार पाटील यांनी सर्वांचे आभार मानत कार्यकर्त्यांनी भ्रष्टाचार विरोधी कशा प्रकारे लढा दिला पाहिजे याबाबत मार्गदर्शन केले या प्रसंगी सेवानिवृत्त नायब तहसीलदार पंढरीनाथ कन्नोर विठोबा दयानद्यान अशोक विसपुते साहेबराव वाघ प्रवीण पवार संदीप देवरे

गोपनीयपणे कुठलाही वाप प्रसिद्धी या बाबीपासून ते लांब राहत त्यांनी जे कार्य आहे त्यांचा पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभर कायदा प्रेमी माहिती अधिकार कार्यकर्त्यांकडून कौतुक होत आहे मी अनेक ग्रुपवरती तुषार दादांच्या बाबतीत टाकलं मला अनेक जणांनी फोन नंबर पण विचारला आणि तुषारदा नंबर पण दिला आणि बऱ्याच ठिकाण फोन पण आले असतील तर दादांनी जे कार्य केलं त्यात आम्ही खूप कमी पडलो असं मला वाटायला लागलेलं आहे कारण आम्ही प्रसिद्धी याच्या मागे जास्त लागलो जर असं काही झालं का टाक मिडियाला जर असं काही झालं का टाक मिडियाला आता मला ती पूर्वीपासूनच आवड आहे मी दोन दोन हजार पासून पत्रकारिता आहे तर आता मी नंतर मला मध्ये सगळे पत्रकार माझे वती म्हटलं आता मला बातमी झाला दिली आता चार पाच दिवसापूर्वी आम्ही बोकली आलो बघून गेलो आज मी सांगतो तुम्हाला आणि परत अजून एक टीम मोठी टीम येणार आहे पण ते झाल्यावर मी आपल्याला सगळं सांगते म्हणून आता तुषारदानाच काहीतरी आपण गुण घेऊ असे कार्य करू असं मला वाटतं भेट आपल्या अनपेक्षित कार्यक्रमासाठी आपल्या कार्याशी अत्यंत किष्ठ असलेले त्यात आज सरदार पाटील यांच्या कार्यकर्तृत्वाच्या निमित्ताने आज आपण एकत्र आलो मला खूप आश्चर्य वाटलं की मालेगाव हो मध्ये एवढे एक महारथी आहे आणि मी रामदास अरे म्हटलं हे रत्न लपलं कुठे आहे आपली भेट घ्यावी लागेल आणि मी त्यांना फोन केला पण त्यांना माझा नंबर सेव्ह नसल्यामुळे किंवा काय ते म्हणे मी कामाचे नंतर बोलतो माझ्या लक्षात आलं कारण त्या अनुभवात मी पण आहे कारण मी सुद्धा ते फोन घेताना रेकॉर्डिंग सुरू करतो की ते बघतो नाव आहे का काय ते मी साहसिक आहे आणि मग मी रामदास बाबा फोन केला पाडेसाहेबांना फोन केला याची भेट घ्यावीच लागेल काम काम सोपं नाही इतकं अवघड आहे ही प्रशासन यंत्रणा म्हणजे तुम्हाला सांगतो की एवढे बळकट झाले जसं आपण एखादं बांधकाम करतो आणि त्या सिमेंटच्या बांधकामावर आपण जेवढं जेवढं पाणी टाकतो तेवढं तेवढं ते मजबूत होत आणि प्रशासनामध्ये अशी यंत्रणा इतकी भयानक आहे की ती काहीही त्यांच्यानं काही त्यांच्याकडनं म्हणजे असं काही अपेक्षित नाही ते कुठल्या कार्यकर्त्याला घाबरत नाही कुठल्या कायद्याला घाबरत नाही इतकी भयानक वास्तव आहे आणि त्याही याच्यामध्ये जसं आपण ओयासिस म्हणतो एका वनवा एखाद्या पार माराणे लाखो क्षेत्राचं महाराण आहे आणि तिथं पुढे तिने एखादा पाण्याचा झरा असावा तसं आज तुषार पाटलांचं काम मला दिसत आहे आणि त्या झऱ्याचं रूपांतर मला असं माहिती सगळं कार्यकर्त्याने मी आपली क्षमता घेण्याचं कार्य कारण कार्यकर्ते असतो तर सांगू शकतो कुटुंबाद्यांचं काम परिचयाचं आहे तात्या थोडा थांबले जातात पाळे साहेबांचं काम आहे आणि जशपुरी साहेबांचं काम हे सगळे आपली मंडळी आता आपल्यासाठी जे काम आपल्याला ते जरी म्हणते मी दारिद्र्य रेषेतला आहे चर्चणे म्हणतात ते म्हणत आपल्यासाठी एक लॉयर आपल्यासाठी तयार होत आहे ते भविष्यात माहिती आधी काय कार्यकर्त्यांची सगळी कामं आपल्यासाठी फ्री होती साहेब जे संघर्ष योद्धा आहेत ते तुषार पाटील त्यानंतर विठोबा दयान्या पालेकाता अंदर पाटील सर्वच मंडळी आज खरोखर आज भाग्याचा दिवस आहे मी तर अतिशय भाग्याचा दिवस समजतो कारण <coughs> काल परवापासून रामदास भाऊने फोन केला की काही करा तात्या परंतु तुषार पाटलांचा सत्कार करणं गरजेचं आहे आणि ज्या ज्या वेळेस यांना मालेगाव तालुक्यात ज्या ज्या लोकांनी चांगलं काम केलेलं आहे त्या वेळेस आपण या तालुक्यात या इथं का या कार्यालयात सत्कार प्रत्येकाचा केलेला आहे उद्देश एवढाच आहे की जो माणूस चांगलं काम करेल त्यानं सत्कार केलेला आहे जो माणूस उपोषणाला बसेल त्याच्या सुद्धा पाठीशी आपण थांबलेलो आहोत त्याच्या पाठीशी सुद्धा भक्कम उभं राहिलेलो आहे म्हणून माहिती अधिकार महासंघ हा प्रत्येक माणसाच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहू शकतो असं उदाहरण आज प्रदीप मोरे असतील पंकज दादा असतील सर्वांमागे आम्ही उभे राहिलेलो आहे कारण एक तर कोणाला ना सोडत नाही माहिती अधिकार महासंघ एकतो कोणाला सोडत नाही प्रत्येकाच्या पाठीमागे कोणाच्याही पाठीमागे माणूस उभा राहू शकतो सगळी यंत्रणा उभी राहू शकते आज खरोखर तुषार पाटलांनी जे काम केलेलं आहे अति म्हणजे अतिशय उत्कृष्ट पद्धतीप्रमाणे आणि आज त्यांना किती मार्ग द्यावा हे सुद्धा म्हणजे काही माप राहिलेलं नाही अशा पद्धतीप्रमाणे तुषारांनी काम केलेलं आहे